मल्हार 63 63.
मल्हार 63 63.
इथं मागचा बघा करतो तो बघ. तर नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे पुन्हा एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे आपल्या मल्हारचा बड्डे, तर आम्ही चाललो बड्डेला. तर म्हणजे आपण नियोजन आयोजन खूप सुंदर केलेलं आहे, म्हणजे एक नंबर काम केलेलं आहे. तर तुला काय बोलत आहे त्याच्याबद्दल? तुम्ही बघलाच असेल.
मला काय नाही, आज बड्डे मल्हारचा, त्याच्यात काही विषय नाही, पण हॅपी बर्थडे मल्हार. तुला माझ्याकडून दोन शब्द आहे.
म्हटलं मल्हारबद्दल काय बोलत आहे, कसा वाटतो तुला मल्हार?
मल्हार काय, आज मल्हारने आम्हाला आज गिफ्ट दिलेलं आहे. मल्हारने आज शरद पण मारली, लय भारी वाटलं आज मला.
मग चला आता तुम्हाला दाखवतो कसा नियोजन आयोजन केलेलं आहे. फक्त ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
का आता मल्हारचा बड्डेची तयारी चालू आहे.
मला माझी आहे ना.
सगळे पोरा बसले कशी बघा.
इंजिनियर कोण आहे त्याला सांग.
इंजिनियर बर्फी आहे.
अरे मी कोण आहे मग?
तू डायरेक्टर.
हा डायरेक्टर बदल.
काम आहे बघा मल्हार
दाखव ना.
किती जाईल बर्थडे?
आज मल्हारची शर्यत होती, मग कशी आली शर्यत?
चार चकड्यान झाली, पक्या अंतरान झाली.
मग काय बोलत आहे तुला त्याच्याबद्दल?
काय नाही, लय अंतरान जिंकला.
अरे मल्हारबद्दल तुला काय बोलत आहे? दोन शब्द काय बोलत आहेत का?
दोन शब्द.
अरे पण आज बर्थडे.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
मग तू मल्हारचा किती मोठा फॅन आहेस?
चंद्रापर्यंत फॅन मल्हारचा.
A few moments later.
आज मल्हारचा बर्थडे, त्याच्याबद्दल काय बोलायचं काय? अरे दिसतं ना तू बाई, फ्लॅश मारले. चाकू कुठे? चाकू.
काय बोल.
मग आज मल्हारचा बर्थडे, त्याच्याबद्दल काय बोलायचं आहे आपल्याला? दोन शब्द.
मल्हारला माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप हार्दिक शुभेच्छा.
मग आपल्या गावातले टॉपची बैला कुठली आहेत?
मल्हार, मल्हार शेठ, पिस्टन, कॉकटेल, सोन्या, चैतक.
अजून?
अजून काही नाही.
मग आजपर्यंत मल्हारने किती शर्ती मारल्यात?
आजपर्यंत 8-9 शर्ती गेल्यात बिनजोडच्या.
हा.
मग आज बर्थडे होता.
मग आज बर्थडे, वाढदिवसानिमित्त काय काय आयोजन केलं?
मल्हारने आम्हाला गिफ्ट दिले, त्याच्या बर्थडेचा शर्यत जिंकून दिले बिनजोडची.
हा आहे ना. काय? हा बैला इथं राहा, इथं राहा. अरे थांब ना. हे टेंगे टेंगे होणार. इथं मागचा बघ करतो तू. वाईट होलं बघ.
Hi guys, welcome to my YouTube channel.
तर गाईज केक आणायला चाललेले आता आम्ही खूप घाईमध्ये तिकडं.
बघलं ना तर रिअल मध्ये तो युट्यूब चॅनल माझा आहे, पण मी त्याला वापरला नाही.
तर केकची ऑर्डर दिली, आता केक आणायला चाललोय आम्ही. बघू शकता आपण, आम्ही केक शॉप जवळ पोहोचलेलो आहे. चला, आम्ही पटापट जातो, केक दाखवतो तुम्हाला घेताना.
आता आपण जाऊ आपले मल्हारच्या बर्थडेला.
फायनल आता केक घेऊन झाल्या, त्याला आता पटापट जाऊ, तिथं वाट बघता ना लागली.
हा, पटापट जाऊ आता.
2,000 years later.
Malhar के status status.
Status status नाही, 63 63.
63 63. Malhar के status status.
Happy birthday Malhar.
Happy birthday Malhar.
गाणी बोल, गाणी बोल.
Malhar.
गिंगाव कवाड Malhar.
King of the
बिंगाव Kawad.
अरे King king.
King Kawad Malhar.
अरे king of the Kawad.
King of Kawad. King of the Kawad.
हा the Kawad. Malhar 63 63.
Malhar 63 63.
एकदा ना डान्स कर.
हॅपी बर्थडे 63 63. हॅपी बर्थडे 63 63.
अरे तसं नाही, हॅपी बर्थडे मल्हार.
झाला पेशंट पेशंट.
अरे एकदा हे बघ इकडे ना, हॅपी बर्थडे बोल ना, लगे हास बोल.
नको, दात निघतील.
काय करू नको बोलतो?
तुला 50 रुपये देतो, 50 रुपये देतो.
नाही नाही, 50 नको.
मी काय सांगतो, त्या आपले गाणी बोल एक.
मनाची कार तुले देवानी, मनाची शांत तुझे मानुनी, बलची बार तुझे देवानी, ऐकून मार माझे आईला, मनाची सार तुझे देवाला.
जोरान बोल ना.
टेंगे टेंगे.
खालती वाक ना.
टेंगे टेंगे.
टेंगे टेंगे.
टेंगे टेंगे.
टेंगे, तू झाला पेंगे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
सजवले बर्थडे स्पेशल. अरे घालत आहे ना त्याला. हा, हॅपी बर्थडे आपलं दिसत. परत परत परत.
A few moments later.
Cake cake करायला टाइम आलेला आहे. आरती बिरती करून घेतो त्याच्या आपण.
हे दोन्ही जण मला.
अरे कर ना यार.
अरे आहे ना का फोटो काढलाय त्याने.
केक कापत आहे मल्हार. राकोस राकोस.
अरे भेटेल का ना ओमकार?
बदल बदल.
ए बस झाला, जास्त ना भाऊ. ए जास्त नाही
बरोबर, पाव भरो, पाव भरो, पाव भरो. काला आहे ना रे बर्थडे बॉय पण. काला नाही केक.
भाई बर्थडे बाय थांबलाय बोल ना.
तू झाला काय मला धरून दिलाय.
अरे बर्थडे आज म्हणून तो विषय. अरे फोटो घाला, केक खायला गेलता यो.
गधे के साथ बैल खडा.
आगे कार लगे मला केक खायला गेलो. ओमकार. ते केक कशा भांडाल्या. कंप्लीट. आता जेवणाची सोय चालू आहे. ही बघा छोटीशी जेवायला बसले. हे बघा. हे बारीक पोरांच्या ताटाला जेवायला उचलून घेतो बघा. हे बघा, मटन मटन काढून घेतलेलं. काय रे, काय रे बिचारा नाही. ए ए मला जेवू दे ना त्यांना. ए अरे प्रत्येक ताटाला उचलून घेतलेलं. यो यो राहिला ना भाई, यो राहिला ना. टिंगे टिंगे जातात लगे. ही बघ, ही बघ राहिली इथं. ए ही बघ, ए ही राहिली बघ, ही बघ. ओम राहिला बघ, ओम.
राक्षसच काय तू?
पीस घेतला हो, पीस घेतला हो.
बाला आणखी ताटातला बाला तो बघ.
ए, आणखी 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 आणखी. तो उपास आहे रामनवमीचा.
तुझा नाही, तुझा नाही, तुझा नाही का? तुझा नाही. अजून एक मिनिट उपास सोडतो इंग्रजाच्या पोटचा एवढा होती.
प्लेट वारून ठेवले, 12 वाजे वाट बघता.
स्वतः मार ना, तू काय करता? तुझा नाही का उपास?
आवाज म्यूट करून दे शिवा बिंदास.